नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आकाश मॅनेजरला म्हणत असतो की तुमच्या साईडला इथे कोणी बाहेरचा माणूस आलाय का? नाही म्हणजे काल आम्ही जेव्हा पाण्यातून आतमध्ये येत होतो त्याच वेळेला आम्हाला एक सस्पिशियस व्यक्ती दिसली आणि ती व्यक्ती आम्हाला कोणीतरी वेगळीच वाटली. नाही म्हणजे तुमच्या स्टाफपैकी वगैरे कोणी अशी व्यक्ती होती का तिथे? त्याच वेळेला आता मॅनेजर हा त्या केअरटेकरला विचारतो की असं कोणी आलं होतं का? तेव्हा तो म्हणतो की हां सर. तेव्हा मग आकाश म्हणतो की जेव्हा लाईट्स गेले होते तेव्हाची गोष्ट सांगतोय मी. तेव्हा मॅनेजर म्हणतो की हां हां बरोबर, जेव्हा पॉवर ऑफ झाली होती ना त्याच वेळेला काही माणसं आली असतील बाहेरून बघायला, त्यापैकीच एखादा माणूस तुम्हाला दिसला असेल, डोंट वरी. तेव्हा आकाश म्हणतो की प्लीज तुम्ही यावर सगळ्यावर नीट लक्ष द्या आणि बाहेरून काही कोणीही माणूस येणार नाही याची दक्षता घ्या, कारण कसं आहे ना आम्हाला इथे जरा सुरक्षित वाटलं नाही म्हणून सांगितलं. त्याच वेळेला मॅनेजर म्हणतो की डोंट वरी, तुम्ही काळजी करू नका. बरं सर एक मिनिट, एक ऑप्शन सुचवायचा होता तुम्हाला. इथेच विलाच्याच जवळपास एक झोपडी असणार आहे, टेंट, तिथे बरेचसे कपल या सगळ्याचा आनंद घेत असतात आणि तिथे आम्ही सगळं टेंटमध्ये मस्त प्रकारे सजवतो आणि एक रात्रीचा स्टे तिथे केला तर तुम्हालाही छान वाटेल. आणि कर कसं आहे ना तुम्ही मॅमला सरप्राईज देखील देऊ शकता, हे खरंच खूप छान आहे आणि सगळेजणं पब्लिक हे सगळं सर्व करतात. त्याच वेळेला तो म्हणतो की ठीक आहे हरकत नाही, मग आम्ही तिथे एक रात्रीसाठी स्टे करू शकतो. आणि तेव्हा मग तो म्हणतो की तुम्ही भूमीला सांगू नका, तिच्यासाठी हे सरप्राईज असेल. तेव्हा तो हो सर असं म्हणतो आणि मागच्या बाजूला जाऊन आता घोलप त्या मॅनेजरला पैसे देतो आणि म्हणतो की झाली आहे ना सगळी? तेव्हा तो म्हणतो की हो सगळी व्यवस्था व्यवस्थित झालेली आहे, तुम्ही काळजी करू नका. तर इथे भूमी आणि आकाश हे स्टे करण्यासाठी तयार असतात. आकाश भूमी एकत्र त्या केअरटेकरसोबत येत असतात. तेव्हा आता भूमी म्हणत असते की आकाश व्यवस्थित. तेव्हा आकाशला भूमी म्हणते की इथे आपण काय आलो आहे इतक्या विलापासून लांब आणि अंधारही आहे. तेव्हा तो म्हणतो की थांब थोडा वेळ थांब, आपण व्यवस्थित येऊया, अजिबात काळजी करू नको, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे ना म्हणून. तेव्हा मग आता भूमी म्हणते की सरप्राईज? तेव्हा आकाश म्हणतो की हो भूमी, तुझ्यासाठी मी आता रोज सरप्राईज केलेले आहेत, त्याच्यामुळे तुला आता सरप्राईजच देणार आहे मी. त्याच वेळेला आता इथे नंतर आकाश त्या केअरटेकरला विचारतो की काय झालं, आलोय का आपण? तेव्हा तो म्हणतो की हे बघा सर, आलोच आहोत आपण. आणि केअरटेकर म्हणतो की जा, तुमच्यासाठी आज ही खास खास सोय केलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी इथे जवळच असणार आहे, काय लागलं तर मला फोन नक्की करा. आणि असं म्हणून तिथून केअरटेकर निघून जातो. आकाश आणि भूमी त्या झोपड्यामधून आतमध्ये येतात. तेव्हा ती सगळी व्यवस्था पाहून आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. आता आकाश हा भूमीला म्हणतो की काय भूमी, कसं वाटलं हे सगळं? त्याच वेळेला आता भूमी ही आकाशला पटकन जाऊन मिठी मारते आणि आकाशला त्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. आता भूमी म्हणते की आकाश किती छान आहे हे सगळं आणि किती छान सरप्राईज अरेंज केलं आहेस तू. त्याच वेळेला मग आता तो म्हणतो की भूमी आता काहीही बोलायचं नाही. तेव्हा भूमी म्हणते की आकाश इतकी रात्र आपल्यासाठी ही स्पेशल असेल हे मला वाटलं नव्हतं, खरंच इथे आल्यानंतर तू मला खूप छान सरप्राईज दिले आहेत. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी आता आपण काही बोलायचं नाही, हे सगळं फक्त एन्जॉय करायचं आहे. आणि त्याच वेळेला आता आकाश हा भूमीला सांगतो की इथे टेबलवर बस आणि तो तिला तिथे खुर्चीवर बसायला सांगतो. आणि त्यानंतर मग आता तो स्वतः पुढे जातो आणि तो टेंट बंद करून येतो. नंतर मग आता आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघत असतात. आकाश म्हणतो की भूमी काय झालंय, तू अशी का बघत आहेस? तेव्हा भूमी म्हणते की काहीच नाही, मी फक्त हे सगळं एन्जॉय करत आहे. असं कधीतरी माझ्या आयुष्यात होईल असं मला कधी वाटलंच नव्हतं. किती छान वाटतं हे सगळं. तेव्हा आता आकाश हा भूमीचे केस हे हळूच बाजूला करतो आणि त्यानंतर भूमी म्हणते की आकाश खरंच मला खूप छान वाटतंय आज. आणि इथे बाहेर घोलप हा मॅनेजरला म्हणतो की झालंय ना सगळं काम, सगळी व्यवस्था केली ना? तेव्हा तो म्हणतो की हो, ते दोघं आतमध्ये गेले पण आणि पुढची व्यवस्था देखील मी करून ठेवलेली आहे. तर इथे दोघांसाठीही डिनर अरेंज करून ठेवलेलं असतं. भूमी आणि आकाश हे दोघेही आता जेवण करत असतात आणि ते करत असताना दोघेही एकमेकांकडे बघत असतात आणि भूमी आणि आकाश फक्त एकमेकांकडे बघून आता लाजत असतात. भूमीला आकाश म्हणतो की हे घे आणि नंतर मग आता आकाश हा भूमीला भरवतो आणि भूमी देखील आता लाजत लाजत ते खाऊन घेते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमीच्या इथे ओठाच्या बाजूला जरासा खाण्याचं अन्न लागलेलं असतं. म्हणूनच आता आकाश हा भूमीला म्हणतो की भूमी हे बघ तुझ्या तिथे काय लागलेलं आहे. तेव्हा भूमी म्हणते की काय आकाश काय आहे? तर इथे आकाश म्हणतो की थांब मी दाखवतो. आणि त्यानंतर मग भूमी विचारते की इथे आहे का? त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की थांब मी दाखवतो. आणि त्यावेळेला लगेच आकाश हा भूमीच्या इथे ओठाकडे स्वतःचं बोट लावतो आणि ते तिचे सगळं पुसून टाकतो. आणि नंतर भूमी आता त्याच्याकडे बघून आणि खाली बघून लाजायला लागते. त्याचबरोबर आता इथे भूमी आणि आकाश यांचा तिकडचा हनीमूनचा स्पॉट चांगलाच रंगलेला असतो. दोघेही एकमेकांकडे बघून आता हसत असतात. नंतर तिथे रागिनी ही बघते आणि तिचा मेसेज येतो. घोलपने टेंटचा फोटो पाठवलेला असतो आणि ती तो दाखवून म्हणते की हे बघ अभिजित, पुढची तयारी सगळी झालेली आहे. ते दोघंही आता जोडपं आतमध्ये असतानाच त्यांच्यावर घात होणार आहे. मग आता जेवण झाल्यानंतर भूमी आणि आकाश हे दोघेही बेडवर येतात आणि नंतर भूमी ही लाजत असते. आकाश म्हणत असतो की भूमी काय झालं आहे? त्याच वेळेला ती काही बोलत नाही, ती फक्त लाजून त्याला इशारा करून सांगत असते. त्याच वेळेला आता आकाश हा रुसून मागे जाऊन बसतो आणि मागे जाऊन बसल्यानंतर भूमी आता त्याच्याकडे बघतच राहते. आणि नंतर थोड्या वेळाने आकाश हा भूमीची वाट बघून तिला हात देतो आणि तिला यायला सांगतो. आणि त्याच वेळेला आता भूमी या सगळ्याचा विचार करत बसलेली असते की आता पुढे काय घडणार, तिच्या मनाला पूर्ण हुरहुर लागलेली असते. तेवढ्यात आकाश आता तिला हात देतो आणि तिला स्वतःकडे यायला सांगत असतो. भूमी मात्र हे सगळं त्याच्याकडे बघतच बोलत असते. नंतर आता आकाश हा भूमीला स्वतःकडे खेचून घेतो आणि दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. भूमी आकाशला म्हणत असते की आकाश मला आज किती स्पेशल वाटतंय म्हणून सांगू. तेव्हा मग आता आकाश म्हणायला लागतो की भूमी काय झाले आहे? तेव्हा भूमी म्हणते की आकाश मी हे फक्त असं स्वप्नात पाहिलं होतं, लहानपणापासून खूपच तडजोड केली होती मी आत्तापर्यंत आणि मला असं वाटलं की माझं पूर्ण आयुष्यच असं निघून जाणार आहे. नवरा बायकोच्या नात्यातही मला तडजोड करावी लागणार असंही मला वाटलं होतं, पण नाही. जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आलास तेव्हापासून तू माझं आयुष्य अगदी व्यापून टाकलेलं आहेस. माझं अपूर्ण राहिलेलं आयुष्य तुझं आयुष्यात आल्यामुळे पूर्ण झालेलं आहे आणि मी अगदी भरभरून जगते आहे. खरंच या सगळ्यामुळे मला खूप स्पेशल वाटतंय. माझं आयुष्य अगदी व्यापून टाकले आहेस तू, असं आता आकाशला भूमी म्हणत असते आणि ती त्याच्या गालावरून अगदी प्रेमाने अलवारपणे हात फिरवते आणि म्हणते की तू जर आयुष्यात आला नसता तर माझं आयुष्य पूर्ण झालंच नसतं. मग आता आकाश म्हणतो की भूमी मला सांग, मोगरा आणि मोगऱ्याचा सुगंध कधी एकमेकांपासून वेगळे होतात का? तेव्हा भूमी म्हणते की म्हणजे? तेव्हा आकाश म्हणतो की भूमी, जर मोगऱ्याचा सुगंध हा मोगऱ्यापासून वेगळा केला तर त्याचं काही अस्तित्व राहणार आहे का? आणि कधी मोगऱ्याचा सुगंध मोगऱ्याला thank you बोलतो का की आपण हे असं काही केलं आहे म्हणून thank you? तसंच तूही मला बोलू नकोस, आपल्या दोघांचंही तसंच आहे. तू माझ्या आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य पूर्ण झालेलं आहे आणि जेव्हा आपण दोघे एकत्र असू तर तेव्हाच आपलं आयुष्य हे पूर्ण राहणार आहे, असं ती त्याला म्हणत असते. नंतर इथे घोलप हा आग पेटवून लावतो आणि पूर्णपणे रॉकेल ओतलेलं असतं. भूमी म्हणते की आकाश, कसला तरी वास येतोय जळाल्यासारखा. तितक्यात आता आकाशच्या लक्षात येतं की इथेच जळालेलं आहे आणि त्यांची झोपडी आता जळायला सुरुवात झालेली आहे. त्याच वेळेला आता दोघेजणही खूप घाबरतात. भूमी म्हणते की आकाश, हे काय झालंय? आपल्या झोपडीला कशा प्रकारे आग लागली आहे? दोघेही खूप घाबरलेले असतात आणि रागिनी मात्र इथे जोरजोरात हसत असते. ती म्हणते की वा, झालं, फायनली आपलं काम झालेलं आहे. आकाश आणि भूमी यांना जिवंतपणीच आता अग्निसमाधी मिळालेली आहे. आणि मग आता इथे अभिजित ते सगळे बघत असतो आणि ते बघून त्यालाही खूपच आनंद होत असतो. रागिनीला त्यांना असं जळताना पाहून तिचं मन खूपच खुश होत असतं. नंतर मग आता अभिजित म्हणतो की आई, आता खरंच खूप मजा येणार आहे या सगळ्यामुळे. त्या दोघांची हालत बघ काय होत आहे आणि त्यांच्या ओरडण्याच्या आवाजामुळे इथे रागिनीलाही खूप मजा वाटत असते. घोलप हा व्हिडिओ कॉल करून तिला सगळं काही दाखवत असतो. रागिनी मात्र आता म्हणते की जिवंतपणी यांनी खूप त्रास दिला रे मला, पण मरताना मरताना मात्र मला अग्नी द्यायचाही खर्च ठेवला नाही यांनी. खरंच आता जिवंतपणीच भूमी आणि आकाश यांची राख कधी होत कशी होते तीच बघ. भूमी म्हणते की आकाश, हे काय झालं? अचानक ही झोपडी कशी काय पेटली? त्याच वेळेला मग आता आकाश हा भूमीला शांत करत असतो आणि तिला बाजूला घेतो. त्याच वेळेला आता भूमीला जेव्हा तिला ऑफिसमधल्या शिंदेने बांधून ठेवलेलं असतं हे सगळं आठवतं आणि नंतर भूमीला चक्कर येण्यासारखी होते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी शांत हो, काही होणार नाही आपल्याला. मग आता इथे लगेच जोगतीन म्हणत असते की पोरी, संकटाची मालिका येत राहणार आहे, पण तुला सावध राहावं लागेल, बेसावध राहून चालणार नाही. देवी ही तुझ्यासोबत नेहमीच असेल. त्याच वेळेला आकाश कोणीतरी वाचवा, मॅनेजर वाचवा असं ओरडत असतो. तर इथे आजी ही रात्रीप्रमाणे नेहमीच्या रुटीनला देवी योगेश्वरीचा दिवा लावते आणि दिवा फडफडत असतो म्हणून आजीला भीती वाटते. आजी म्हणते की देवी योगेश्वरी, आज माझी दोन्ही मुलं घरात नाहीत, ते बाहेर आहेत आणि दोघे एकटे आहेत, त्यांच्यावर काहीही संकट येऊ देऊ नकोस आणि जरी काही संकट आलं असेल तर ते त्यांच्याकडून पळवून लाव. देवी योगेश्वरी, माझ्या मुलांचं, दोन्ही मुलांचं रक्षण कर, असं ती देवीपुढे हात जोडत म्हणत असते आणि पुन्हा देवीजवळ दिवा लावते आणि नंतर जाऊन जपमाळ घेते आणि देवाचा ती जप करत बसलेली असते. भूमी आणि आकाशसाठी इथे आजीची प्रार्थना ही सुरूच राहिलेली असते. देवी योगेश्वरी ही आजीच्या आणि आकाशभूमीच्या हाकेला नक्की धावून येणार असते. आकाश म्हणत असतो की मॅनेजर वाचवा मॅनेजर. तेवढ्यातच आता इथे कोणीही येत नाही. भूमी म्हणते की आकाश, आपण कुठून बाहेर जाणार? सगळ्या बाजूने आता हे सगळे घडले आहे, सगळ्या बाजूने आग लागली आहे. नंतर इथे कोणीतरी शॉवर घेऊन तिथली आग विझवण्याचा प्रयत्न करू लागतं. आग कमी होऊ लागते. भूमी आकाश दोघे घाबरलेले असताना आकाश म्हणतो की भूमी शांत हो, हे बघ कोणीतरी आपली आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे, आग थोडीशी कमी झालेली आहे, असं ते म्हणत असतात. त्यानंतर मग आता आकाश आणि भूमी हे दोघेही एकमेकांना बिलगून असतात. भूमी मात्र अगदी शांत निक्षिप्त त्याच्या खांद्यावर पडलेली असते. आकाश म्हणतो की भूमी थांब आणि तो तिच्याभोवती ब्लँकेट गुंडाळतो. भूमी म्हणते की आकाश तुला, तेव्हा तो म्हणतो की नाही मी ठीक आहे, तू चल. आणि तो आता भूमीला बाहेर घेऊन येतो आणि भूमीला आता चक्करसारखे झालेले असते. त्याच वेळेला आता इथे आकाश भूमीला म्हणतो की भूमी आपण वाचलोय, आपण वाचलोय, आपल्याला देवीने वाचवले आहे, असं ती म्हणायला लागतो आणि देवीचा चमत्कार झाला. त्याच वेळेला समोरून आकाश बाबा अशी हाक येते आणि तिथे रघु काका असतात आणि त्यांना पाहिल्यावर आकाशला खूपच आनंद होतो आणि भूमीला मात्र काही कळत नसतं की हे व्यक्ती कोण आहे. पुढच्या भागामध्ये रागिनी आता रडत रडत तिच्याकडे येते आणि म्हणते की आई अगं एक वाईट बातमी आहे, आपले आकाश आणि भूमी आता आपल्यामध्ये राहिलेले नाहीत, त्यांना गेले होते त्या ठिकाणी झोपडीला आग लागली आणि त्या झोपडीमध्ये दोघीजणही गेले ग, असं म्हटल्यावर आता इथे आजी रडायला लागते आणि अभिजित म्हणतो की हो बहुतेक त्या झोपडीमध्ये आकाश आणि भूमी यांनाही आग लागली असेल. आता इथे मानसी ही घाबरलेली असते. मानसीला तितक्यातच आकाशचा फोन येतो आणि आकाश भाऊजी असं ती फोनवर बोलते. त्याच वेळेला इथे पौर्णिमा ही धक्क्याने त्यांच्याकडे बघतच राहते. रागिणीचा प्लॅन मात्र फसतो. तर इथे रघु काका तू मला वाचवलंस, तुझ्यामुळे आज आम्ही वाचलो, असं रघु काकाला आकाश म्हणत असताना रघु काका आकाशला म्हणतात की आकाश बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि असं म्हटल्यानंतर आकाश हा त्याच्याकडे बघतच राहतो. आता इथे रागिणीचा खरा चेहरा रघु काका हे आकाश समोर आणणार का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.